अकोल्यातील अवघ्या आठ वर्षाच्या पूर्वा बगळेकर या चिमुकलीनं शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेतली. पूर्वानं पाच तासामध्ये एक्कावन्न अकोल्यातील अवघ्या आठ वर्षाच्या पूर्वा बगळेकर या चिमुकलीनं शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेतली. पूर्वानं पाच तासामध्ये एक्कावन्न पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याचा विक्रम सुद्धा केलाय. पूर्वाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे, तर आशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिचं नाव नोंदवलं गेलंय. ग्रँड मास्टर असा किताबही तिला मिळालाय.
माझा उद्देश आहे की लोक जे बाहेरून प्लास्टरच्या मूर्त्या आणतात, मला ते आवडत नाही, कारण ते पर्यावरणासाठी हानिकारक असते. आणि हे गणपतीचे माती कसे असतात, ते गणपतीची जी माती आहे ती पाण्यात लवकर विरघळून जाईल, ज्याने की पाणी दूषित नाही होत. आणि तेच गोष्ट आहे की मी त्याच्या एक सीड वापरत आहे गणपतीला डेकोरेट करण्यात. जिथे जिथेही तो गणपती विसर्जित होणार तिथे झाड.